अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा भाग्यवान आहेस जो आज तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. तेव्हा बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तू चिंतामुक्त होणार आहेस. तुझी वाईट वेळ निघून जाणार आहे. हो बाळा, ज्या शत्रूने तुझ्या आयुष्याचा तमाशा केला आहे, आता त्या शत्रूंचा तमाशा होताना तू स्वतः पाहणार आहेस. हो बाळा, कारण त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांना तुझ्या समोरच मिळणार आहे. बाळा, आजपर्यंत ज्या शत्रूने तुला तुझ्या अश्रूची किंमत चुकवावी लागली आहे, आता वेळ त्यांची आहे. बाळा, त्यांचा अहंकार त्यांच्यासमोरच आला आहे. आता जे तुझ्यापासून दूर गेले होते ते नवीन रूपात तुझ्यासमोर परत येणारच. हो बाळा, आता तुझ्या कल्पनेपलीकडे सर्व काही तुझ्यासोबत घडणार आहे. तुझ्या मनातील सर्व इच्छा ज्याची तू अपेक्षा देखील केली नसशील ते सुद्धा तुला प्राप्त होणार आहे. हो बाळा, आता तुझ्या जीवनामध्ये खूप मोठे चमत्कार अचानक घडणार आहेत. बाळा, तू हे सर्व घेण्यासाठी तयार राहा, कारण आता तुझ्या आयुष्यातील दुःख, चिंता, तुझ्या पाठीमागील पणवती सर्व काही निघून तुझ्या आयुष्यामध्ये सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा वर्षाव होणार आहे. बाळा, फक्त सज्ज राहा. हे सर्व काही घेण्यासाठी संयम आणि तुझ्या मनातील जो काही आत्मविश्वास आहे तो ढळू न देता संयमाने तयार राहा. कारण आजपर्यंत तू जे काही स्वप्न पाहिले आहेस, जी काही तुझी ध्येय आहेत, तुझ्या कुटुंबासाठी तुझ्या मनातील काही इच्छा आहेत ज्या आजपर्यंत अपुऱ्या राहिल्या आहेत, पण यापुढे नाही. आता त्या सर्व काही पूर्णत्वात जाणार आहेत. आता ते सर्व काही तू प्राप्त करणार आहेस जे आजपर्यंत तुझ्या हातून राहून गेले आहे. हो बाळा, आता तुझ्या खरेपणाचा पुरावा सगळ्यांसमोर येणार आहे. कारण आजपर्यंत तुझ्या चांगल्या स्वभावाचा, भोळ्या स्वभावाचा खूप लोकांनी फायदा घेऊन तुझे जीवन पूर्णतः उद्ध्वस्त केले आहे. पण आता नाही. आता त्यांच्यासमोर ही ब्रह्मांडाची शक्ती उभी आहे. हो बाळा, तू निश्चिंत राहा. आता त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांच्यासमोर आली आहे. बाळा, ज्यांनी ते तुझा अपमान केला, आता त्यांचा अपमान होताना तू पाहणार आहेस.
तुझ्या शत्रूंच्या जीवनामध्ये खूप मोठी उलथापालथ सुरू आहे. त्यांची अवस्था खूप बिकट आहे, कारण त्यांनी कर्मच तुझ्या बाबतीत असे केले आहे की सर्व काही त्या कर्माची शिक्षा त्यांना प्राप्त होत आहे. बाळा, आता तू निश्चिंत राहा. तुझ्या आयुष्यामध्ये, तुझ्या जीवनामध्ये आता असे काही चमत्कार घडणार आहेत ज्यातून तुझा नवीन प्रवास सुरू होणार आहे. तुझ्या जीवनामध्ये एक आशेचा किरण तुझ्यासमोर येणार आहे, ज्याद्वारे तुझ्यासमोर असे काही दिव्य चमत्कार तुला पाहावयास मिळतील ज्याची तू अपेक्षा देखील केली नसशील. हो बाळा, आजपर्यंत ज्या दुःखाने, संकटाने, आर्थिक चिंतेने तू ग्रासून गेला आहेस, आता यापुढे नाही. आता या क्षणापासून जेव्हा हा संदेश तू शांत मनाने पूर्णपणे ऐकशील, त्यानंतर तुझे जीवन बदललेले तुला पाहताना खूप आनंद होईल. हो बाळा, आजपर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये जी काही उलथापालथ सुरू होती, जे काही तुझे नुकसान तुझ्या शत्रूंनी केले आहे, आता सर्व काही त्याची भरपाई होणार आहे. बाळा, फक्त निश्चिंत राहा, योग्य वेळेची वाट बघ, संयम ठेव आणि तुझ्यासमोर जे काही येणार आहे त्याचा स्वीकार कर. मग ते आनंदाचे दिवस, सुखाचे दिवस, वैभवाचे दिवस सुद्धा असू शकतात. बाळा, तुझ्यासोबत असे काही घडणार आहे हे पाहून तुझा विश्वास देखील तुझ्यावरती बसणार नाही. कारण बाळा, आजपर्यंत तू जी काही आमची निरपेक्ष भक्ती केली आहेस त्याच भक्तीचे फळ तुझ्यासमोर येताना तुला पाहून तुझा आनंद द्विगुणित होणार आहे. हो बाळा, तुझ्या अश्रूंची किंमत आता तुझ्या शत्रूंनाच चुकवावी लागणार आहे. बाळा, तुझे शत्रू तुझ्यामध्ये जो काही आकस्मिक झालेला बदल पाहून तुझ्यावर खूप जळत आहेत. बाळा, येणाऱ्या या काही दिवसांमध्ये तुझे खूप मोठे स्वप्न पूर्ण झालेले तू पाहणार आहेस. कारण बाळा, जेव्हापासून तू तुझ्या मनातील नकारात्मक विचार घालवून सकारात्मक विचाराने जे काही कार्य करण्यास सुरुवात केली आहेस त्यामध्ये तुला प्रचंड यश प्राप्त झाले आहे. म्हणूनच आम्ही नेहमी सांगत असतो की तुमच्या मनातील नकारात्मक विचार काढून टाका, अहंकाराला थारा देऊ नका आणि जे काही आजपर्यंत तुमच्या भूतकाळामध्ये झाले आहे त्याचे दुःख करत बसू नका. आज जो तुमच्यासमोर सुंदर वर्तमान काळ आहे त्यामध्ये स्वतःला जगण्याचा प्रयत्न करा, आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. आहे त्या परिस्थितीमध्ये सुख आणि समाधान शोधण्याचा प्रयत्न करा. बाळा, स्वतःला कधीही कमनशिबी समजू नकोस, कारण तू खूप भाग्यशाली बाळ आहेस. तुझ्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती, ही स्वामी माऊली आणि स्वामी माऊलीचे आशीर्वाद, प्रेम सदैव तुझ्या पाठीशी असताना तू स्वतःला कमनशिबी का समजतो? तू कोणाला का घाबरतो? जर तुझ्या मुखामध्ये आमचे नामस्मरण अखंड आहे तर तुला यापुढे कोणालाही घाबरण्याची गरज नाही. बाळा, आता तुझ्या झालेल्या अपमानाचा हिशेब होणार आहे. तुला योग्य ते न्याय मिळाल्याशिवाय आता राहणार नाही. हो बाळा, तुझ्या शत्रूंची आता वेळ जवळ आली आहे. त्यांच्या वाईट कर्मांची वेळ जवळ आली आहे, कारण कर्माचे चक्र त्यांच्याकडे फिरल्या वाचून राहणार नाही. बाळा, जर तुझ्या पाठीशी हे भक्कम स्वामीबळ असताना तुला कोणालाही यापुढे घाबरण्याची गरज नाही. कोणासमोरही अश्रू ढाळण्याची गरज नाही, कोणासमोरही गुडघे टेकण्याची गरज नाही. बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आश आयुष्यामध्ये काही चमत्कार घडतात, ते चमत्कार असेच घडत नाहीत, कारण ते तुमच्या चांगल्या कर्माची पावती असते. कारण जेव्हा तुमच्या हातून चांगले कर्म होण्यास सुरुवात होते तेव्हा तुमच्या नशिबामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल होण्यास सुरुवात होते. याचा अनुभव देखील तुम्हाला आला असेल. बाळा, तुझे जीवन आता कोणते नवीन वळण घेत आहे हे तू स्वतः पाहशील. आजपर्यंत ज्या काही चिंताने, पनवतीने तू ग्रासून गेला होतास, पण यापुढे नाही. आता सुखाच्या